मिरजेतील राजर्षी शाहूमहाराज चौकातील अपार्टमेंटच्या दुकानगाळ्याला भीषण आग, अग्निशमन दलाच्या प्रयत्नांनी नियंत्रण. मिरजेतील राजर्षी शाहूमहाराज चौकातील स्क्वेअर इन या अपार्टमेंटमधील 6 महिन्यांपासून बंद असलेल्या दुकानगाळ्याला अचानकपणे भीषण आग लागली. दुकानांमधून धूर बाहेर येत असल्याने स्थानिक नागरिकांनी याबाबतची माहिती अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलातील जवानांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे दुकानगाळ्याला लागलेली आग तात्काळ आटोक्यात आणता आली. दुकानगाड्याच्या बाजूलाच अनेक दुकानगाडे तसेच एक राष्ट्रीयकृत बँक असल्याने मोठा अनर्थ टळला. तर दुकानगाड्याच्या वरील बाजूस रहिवासी मजला असल्याने सुद्धा पुढील अनर्थ टळला आहे. सदरचा दुकानगाळा हा उमर पटवेगार, राहणार मिरज यांच्या मालकीचा आहे. गेल्या 6 महिन्यापासून हा गाळा बंद अवस्थेत होता. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्याकरता मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह पोलीस अधिकारी तसेच अंमलदार असा मोठा फौजफाटा यावेळी उपस्थित होता. तर आग विझवण्याची कामगिरी मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली जावेद मुश्रीफ, शशिकांत चव्हाण, सचिन जगताप, राजू शेख, सागर गायकवाड, प्रवीण बल्लाळ, बसवराज आंबी, विजय गवळी, गणेश भोरे यांनी केली आहे.
आज रात्री मिरज शहरामध्ये हिरा हॉटेल चौकात आज उमरा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या गाळ्यामध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. अग्निशमन दलाच्या दोन गाडी तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग संपूर्ण विझवली आहे. सदरचा गाळा दुकान मालकांनी 6 महिन्यापासून बंद असल्याचं सांगितलेलं आहे. आग नेमकी कशामुळे लागलेली हे समजू शकलेलं नाही, परंतु शेजारी कुठलेही नुकसान झालेलं नाही. तात्काळ घटनास्थळी पोहोचून प्रतिसाद देऊन तात्काळ आग विझवली. येथील नागरिकांची तसेच शहर पोलीस ठाण्याकडील स्टाफ सकट या ठिकाणी उपस्थित होता. आगीमध्ये कोणीही जखमी नाही.